त्यामुळे एका सशक्त लोकशाहीसाठी हे थोडंसं घातक आहे, असा एक त्यांच्याबद्दलचा संभ्रम समाजात आपल्याला सगळ्यांना दिसतो.
मंत्री पंकजा मुंडे यांच्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीने जे ते आत्महत्या केल्याचे समजत आहे आणि स्वीय सहाय्यक जे आहेत संपर्क कक्षाच्या बाहेर आहे. घरच्यांचे म्हणणं आहे की ते आत्महत्या नाही, ती हत्या आहे.
ह्याचं उत्तर तुम्ही आत्ता माननीय मुख्यमंत्र्यांनाच भेटून आलाय ना, त्यांनाच विचारायला लागेल ना, कारण का गृहमंत्र्यांकडूनच आपल्याला उत्तर मिळेल याचं. कारण का ही घटना जर झाली असेल तर त्याची इन्क्वायरी होईल, त्या इन्क्वायरीतूनच कळेल आपल्याला नक्की काय झालंय ते.
ताई, सामनाच्या रोखठोकमध्ये म्हटलं आहे की लोकशाही वाचवण्यासाठी निवडणुकांवर बहिष्कार घालणे हाच एक मात्र पर्याय आहे.
असं आहे की मी मगाशी म्हणले तसं की एक अस्वस्थता किंवा लोकांच्या मनामध्ये जो अविश्वास हा असा वाटतोय सगळ्यांना, तो घातक आहे आणि त्याच्यामुळे ती एक भूमिका, एक विचार त्यांनी मांडलेला आहे आणि ह्याची चर्चा म्हणजे तो एक वर्तमानपत्रात त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा हक्क आहे.
पवार साहेब म्हणाले होते, की राष्ट्रवादीच्या उमेदवारांना आता पडू दिले जात नाही. नागपूर जिल्ह्यात पण असे आहेत की तुमचे काही उमेदवार पळवलेले आहेत, ते कितपत योग्य आहे?
नाही नाही, योग्य काय, अर्थातच अयोग्य आहे ना कोणीही करणं, म्हणजे आम्ही ही काही गोष्टी ह्या देशामध्ये म्हणजे जर लोकशाहीवर विश्वास असेल आणि लोकशाही जगावी टिकावी ही आपली नैतिक भूमिका जर असेल तर अर्थातच ते अयोग्यच आहे ना. आणि मला असं वाटतं की ह्या घटना ह्या लोकशाहीमध्ये ही जी नवीन ट्रेंड जो आलेला आहे हा अतिशय दुर्दैवी आहे आणि हे सस्टेनेबल मॉडेल नाही आहे. आणि राज्याच्या आणि तुमच्या आणि माझ्या ज्या स्वातंत्र्यासाठी आपल्या अनेक पिढ्यांनी एवढं मोठं योगदान केलं, एवढा इंग्रजांच्या विरोधात एवढा मोठा लढा उभा केला, त्याला 75 वर्षानंतर तडा जातोय का अशी एक भीती समाजामध्ये आणि तुमच्या ह्या प्रश्नांमधूनही जाणवते.
गडचिरोलीमध्ये बावनकुळे यांनी एका प्रचार सभेत असं वक्तव्य केलं आहे की मी स्टार प्रचारक आहे, खर्चाची चिंता अजिबात करू नका, निवडणूक आयोगाला आम्ही हिशोब देऊ.
त्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुम्ही बघा, मला नागपूरला आल्यावर जे जे प्रश्न विचारलेत ते सगळे इलेक्शन कमिशनच्याच आजूबाजू फिरतायत. म्हणजे हे मला आजपर्यंत इलेक्शन कमिशनवर एवढे प्रश्न कधीच बोलेल, हेच तर चिंताजनक आहे, हेच तर मी म्हणते की जर समाजातल्या सगळ्याच घटकांना एक अविश्वास इलेक्शन कमिशनच्या बाबतीत वाटत असेल, हे किती घातक आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये, कोणी सत्तेमध्ये असू दे, एक लोकशाहीसाठी हे घातक आहे.
अनिल बाबू देशमुख अनुपस्थित आहे आज आणि अनिल बाबू देशमुख यांच्या घरात गृहकलह सुरू आहे अशा बातम्या येत आहेत. त्यात सत्यता ते दोघंच सांगू शकतील. सलील देशमुख आणि अनिल देशमुख यांच्यात उमेदवारीवरून निवडणुकीच्या विधानसभेच्याही कलह झाला होता, अशाही काही बातम्या येत आहेत. या संदर्भात तुमची माहिती काय? तुम्ही काय मध्यस्थी करणार आहात का?
कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. त्यामुळे अशा गोष्टी होत राहतात. मला असं वाटतं की अनेक वेळा ज्या गोष्टी घडत नाहीत त्याही कधी कधी आम्हाला बाहेर कानावर येतात, कधी त्या आमच्या बाजूनी असतात, आम्हाला आवडतात, आमच्या विरोधात असल्या तर मग त्या वाटत नाहीत, किंवा विरोधकांच्या बाबतीत अशा आल्या तर आम्हाला गंमत वाटते. त्याच्यामुळे ते आपल्यावर जोपर्यंत शेकत नाही त्याच्यावर आपण ते गॉसिप असू दे, सत्य असू दे, ती मजा येते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत राहतात. पण मी अतिशय जबाबदारीने तुम्हाला सांगू इच्छिते, एक तर अनिल बाबू पुढे प्रचाराला गेले, मी जाणार आहे, आणि दुसरं सलील काल मला मुंबईमध्ये भेटलेही. काल एक कौटुंबिक सोहळ्यासाठी ते मुंबईला गेलेत काल आणि आज. आणि मला असं वाटतं की घरात काय झालंय का नाही झालंय, मला असं वाटतं तो कुठल्याही म्हणजे अनिल बाबूंच्याच नाही, कुणाच्याही घरात आम्ही सगळ्यांनी जे आम्ही राजकारणात आहोत आम्हाला तो अधिकारच नाही, कारण का आम्ही लोकसेवेत आहोत. जसं अनिल बाबूंनी इतकी 5-6 दशकं Maharashtra ची सेवा केली आहे, तसं सलीलचंही खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. आणि आताही त्यांनी विधानसभा लढले, अनेक वर्ष युवक नेता म्हणून त्यांनी खूप काम केलेलं आहे, सेवा करण्याचा एक प्रांजळ प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की ह्याच्यात फार काही तथ्य किंवा असं, आणि या गोष्टी गॉसिप तर चालतं, थोडा उसका मजा भी सबने लेना चाहिए, क्या फरक पडता है. पण वास्तव असं आहे की आम्हाला कुणालाही, जे आम्ही सार्वजनिक आयुष्यात आहोत, कोणी म्हणजे आणि सगळ्याच पक्षांच्या लोक, मी माझी फ्रटर्निटी आता डिफेंड करते, आम्हाला ह्या कुठल्याच इमोशन्सचा अधिकार नाही. याचं कारण असं की आम्ही सेवेसाठी इथे आलोय, ही सेवा आहे, कोणीच कुणाला आग्रह करत नाही आणि नोबडी is indispensable हा एक आहे. आणि मला असं वाटतं सलीलवर झालेले त्याच्या कुटुंबातले संस्कार जे आहेत त्याच्यामध्ये सलीलच्या मनात एक गोष्ट नक्कीच आहे की पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब. त्याच्यामुळे हा काही मनातून तुम्ही विचार काढूनच टाका, तुम्हाला तो प्रचारात लवकरच दिसेल. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी वर्तमानपत्रात येतात वगैरे, सूत्र तर या गोष्टी चालू असतात, कधी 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 येत राहतात, फारसं त्याला महत्त्व देऊ नका. कारण मला असं वाटतं आत्ता ह्या भागाचा विकास, Maharashtra वरची आव्हानं, आज Maharashtra त दर 3 तासाला एक आत्महत्या होते, हा माझा डेटा नाही आहे, Maharashtra सरकारचे मंत्री माननीय मकरंद आबा पाटीलचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे. त्याचबरोबर Maharashtra ची जी ग्रोथ आहे त्याच्यामध्ये ज्याला FRBM act म्हणतात, फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट, त्याच्यामधली गॅप वाढलेली आहे आणि Maharashtra ची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे मी म्हणत नाही आहे, भारत सरकार आणि Maharashtra सरकारचा डेटा सांगतो. त्यामुळे अनेक अशी मोठी आव्हानं राज्याच्या आणि देशाच्या समोर आहेत. आणि अनिल बाबू तर आपल्याला सगळ्यांनाच ज्येष्ठ आहेतच, पण सलीलकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत. त्याच्यामुळे हे सगळं गॉसिप वॉसिप छोड दो, काम पे लग जाओ.
याला जोडून असं आहे की यापूर्वी जेव्हा जेव्हा दोन शकलं पडली पक्षाला, दोन तुकडे तुमच्या पक्षाचे झाले, तेव्हा सलील देशमुख काही गेले
झाले नाही, आमच्या पक्षाचे केले.
केले, तर तेव्हा सलील देशमुख काही गेले नाही तिकडे. Ajit Pawar आणि सलील देशमुख यांचे अत्यंत जवळचे संबंध आहे, ते आजारी होते, त्यांना दवाखान्यात व्हायलाही आले होते, तेव्हाही सलील देशमुख गेले नाही. त्यामुळे आता सलील देशमुख कुठेही जाणार नाही याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही सांगा.
जायचं एका बघा, जायचा प्रश्न येतच नाही एकतर, आणि कौटुंबिक संबंध आहे. तुम्ही मला म्हणला की Ajit Pawar सलील देशमुखांना विचारले, तो प्रश्न मी तुम्हाला फ्लिप करते. मी किती वेळा भुजबळ साहेबांना बघायला गेले? माझे आणि भुजबळ साहेबांचे कौटुंबिक संबंध फक्त हॉस्पिटल पुरतं नाही आहेत. आणि राष्ट्रवादी Congress पक्षाचे जेव्हा आमच्या पक्षाचे 2 तुकडे अयोग्यपणे केले गेले, केस अजूनही चालू आहे कोर्टामध्ये, आम्हाला तारीख मिळत नाही, कागदपत्र आमची पूर्ण आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक दुर्दैव आहे की Maharashtra चं राजकारण ह्या थराला गेलंय की एकीकडे आम्ही आलोय राजकारणात कोर्टाची पायरी चढायला नाही, आम्ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि चांगली पॉलिसी करण्यासाठी आलोय. हे दुर्दैव आहे की आम्हाला आता कोर्ट कचेऱ्या करायला लागतात. जो वेळ आम्ही लोकसेवेत घालवण्यासाठी आम्ही निवडून आलोय, हे दुर्दैव आहे की आम्हाला त्यातला काहीसा वेळ आम्हाला कोर्टात घालवावा लागतो. हे दुर्दैव आहे आमचं आणि हा अन्याय आमच्यावर.
ताई, तुम्ही राजकारणाची पातळी आता बोलले, तर भाजपचे जे सत्तेसाठी इन्स्टंट थेरी आहे सध्या सुरू आहे, जसं पालघरमध्ये 16 एप्रिल 2022ला दोन साधूंची निर्घृण हत्या झाली, त्याच्या मुख्य आरोपीलाच ह्याच्यात भाजपमध्ये घेण्यात आलं होतं, काशीनाथ चौधरी, आणि 3000 समर्थकांना.
काशीनाथ भाऊ, हो काशीनाथ भाऊ,
त्याच्यानंतर माध्यमांमध्ये टीका झाल्यानंतर 24 तासात रवींद्र चव्हाणने त्याला हे केलं. पण दुसरं आहे नाशिकचं ते बडगुजर, जे दाऊदच्या साथीदारासोबत नाचताना दिसले. भाजपचा स्थानिक आमदारांचा विरोध असतानाही बडगुजरांना सत्तेत घेण्यात आलं. तुम्ही ह्याच्याकडे कसं बघता?
मला तुम्हाला खरं सांगू, मी खूप प्रांजळपणे म्हणते की माझे भारतीय जनता पक्षाबरोबर राजकीय मतभेद आहेत, माझे मतभेद नाहीत. आणि याचं कारण असं की मी भारतीय जनता पक्षाला एक अतिशय सुसंस्कृत पक्ष म्हणून अनेक वर्ष दिल्लीत पाहिले.
अटलजींपासून म्हणजे मी पाहिलेले नेते, त्याच्या आधीचं मी बोलू शकत नाही, पण अटलजी असतील, माननीय अडवाणीजी असतील, सुषमाजी ज्यांना मी गुरु मानते, हे मी पहिल्यांदा नाही, मी अनेक वेळा म्हणले की सुषमा स्वराजांना मी गुरुस्थानी पार्लमेंटमध्ये ठेवले, कारण की एक अतिशय उत्तम पार्लमेंटमध्ये संसदपटू म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहिलेलं आहे. ज्या पद्धतीने त्या भाषण करायच्या, म्हणजे कुठली सीमा ओलांडण्याची नाही आणि कुठपर्यंत भाषण करताना विरोधकांनी गेलं पाहिजे त्याची जी सीमा होती ती आम्ही सुषमाजींकडून शिकलो. आणि त्याच्यामुळे अरुण जेटली साहेब, मी अनेक वेळा की जेटली साहेबांचं भाषण असलं की आम्ही जाऊन बॅल्कनीतून बघायचो की आज जेटली साहेब काय बोलणार. आणि अनेक वर्ष म्हणजे मी पुण्यात प्रकाश जावडेकर साहेब असतील, तुम्ही त्यांना जावडेकर साहेबांना स्पोक्स पर्सन म्हणून अनेक वर्ष पाहिले. त्यामुळे तो एक काळ होता. म्हणजे मला विचाराल तर सत्ता जरी भारतीय जनता पक्षाकडे असेल पण भारतीय जनता पक्षाचा सुसंस्कृत गोल्डन पिरियड हा ह्या सगळ्या नेत्यांच्या काळात अप्रतिम. असं वाटायचं आमच्यावर टीका करायचे ते, पण आम्हाला वाटायचं नाही नाही तुम्ही बोलत राहा, आम्हाला ऐकायचंय, अजून ऐकायचं, ठीक आहे ना, आमच्यामध्ये जर कमतरता असेल आमच्या सरकारमध्ये ऐकू तर दे. आणि अप्रतिम एखाद्या बिलवर, एखाद्या विषयावर अप्रतिमपणे पण सुसंस्कृतपणे मर्यादा आणि गंमत अशी या प्रश्नातच सगळं उत्तर आहे की ज्याच्यामुळे आम्हाला Congress मुक्त भारत असं करायचं झालं तर आज भारतीय जनता पक्षामध्ये काँग्रेसीकरण झालेलंच आहे ना. म्हणजे तुम्ही काशीनाथ भाऊंचं उदाहरण झालं, तुम्ही त्यांना गुन्हेगार समजता, मी काशीनाथ भाऊंना ते कालही गुन्हेगार समजत नव्हते, आजही नाही आणि उद्याही नाही. याचं कारण असं की महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळीच काशीनाथ भाऊंवर ह्याच भारतीय जनता पक्षाने रान पेटवलं होतं त्यांच्या विरोधात, त्यांना अटक करा, केवढी मोठी आंदोलनं केली होती. आणि मग त्याच माणसाला तुम्ही पक्षात घेता. आणि मला आश्चर्य वाटतं नवाबभाईंबद्दल बोला, नवाब मलिक हे आमच्यावर अनेक वर्ष काम केलेले, आमच्या पक्षाचे पक्ष एकत्र होता तेव्हा वरिष्ठ नेते राहिले. यांच्या सोयीप्रमाणे यांना नवाबभाई चालतात आणि नवाबभाईंवर मुंबई झालं होतं, त्यांना सिलेक्टिव्हली ते वॉशिंग मशीन चालतं आणि त्याच्यातून पण कॅटेगरी ABC असते. इलेक्शन आलं की परत त्यांचे बदल होतात. हे दुर्दैव आहे, कारण आम्ही जरी विरोधात असलो तरी दिलदार विरोधक असायला असतात, कारण का लोकशाही टिकणार कशी जर दिलदार विरोधक असला तरच ना. जसं माझी बोलायची ताकद आहे तशी मला ऐकायची ताकद ठेवली पाहिजे ना, त्यालाच तर लोकशाही म्हणतात. ते दुर्दैव आहे की ज्यांच्या ज्यांच्यावर 10-11 वर्षापूर्वी टीका करून तुम्ही त्यांना मुक्त करणार होता Maharashtra आणि भारत, त्याच लोकांना घेऊन आज तुम्ही राज्य करताय ना देशामध्ये, काश्मीर टू कन्याकुमारी.
हे काय फक्त इथे Maharashtra परत सीमित नाही आहे. आणि Maharashtra मध्ये आज जर तुम्ही कधी असेंब्लीमध्ये गेला, आता आहे ना 8 तारखेला असेंब्ली, जरूर बॅल्कनीत जावा आणि त्याच्यातून एक डेटा अनालिसिस करा की अरे हा तर राष्ट्रवादीत होता, हा Congress मध्ये होता, हा राष्ट्रवादी 2/3 असतील राष्ट्रवादी Congress म्हणजे भारतीय जनता पक्षाचे, मी अलायन्स म्हणते आजच्या घडीमध्ये भारतीय जनता पक्षाचे ओरिजिनल Congress च्या किंवा राष्ट्रवादीत निवडून आलेले आणि काही ना काही कारण आहे. असं काही नाही की कोणाचा फार विचार बदल झालाय किंवा असं नाही. आणि हे एका सशक्त लोकशाहीसाठी घातक आहे, लॉ अँड ऑर्डरसाठी घातक आहे. तुम्ही आमच्या पुण्यामध्ये येऊन बघा, तुम्हीच रिपोर्टिंग करताना चॅनलवर, पुण्यामध्ये एवढा क्राईम कधी होता का? हे अस्वस्थ करणार आहे. मी विरोधक म्हणून म्हणत नाहीये, सगळ्यांची मुलं, आपल्या Maharashtra चं नाव खराब होतं. आणि आजकाल तुमच्या या बातम्यांमुळे काश्मीर टू कन्याकुमारी अशी बातमी जाते हो, म्हणजे ब्रेकिंग न्यूज इथे झाली, नागपूरला माननीय मुख्यमंत्री काहीतरी बोलले तर ते श्रीनगर टू कन्याकुमारी प्रत्येकाला लगेच कळतं. एवढा मोठा सेटअप झालाय, जाळं झालंय, व्हॉट्सॲप झालंय आणि युट्यूब चॅनल्स किती इफेक्टिव्हली लोक बघतात. तो एक मोठा नवीन माध्यम झालेला आहे. त्याच्यामुळे डिस्बर्समेंट ऑफ इन्फॉर्मेशन ही काय आधीसारखी राहिलेली नाही. आणि त्याच्यात Maharashtra चं नुकसान होतं आहे याचं कारण असं मी तुम्हाला अनेक उदाहरण राहू. Maharashtra ने किती टॉल क्लेम्स केले की आमच्याकडे फार इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत, डेटा तर खोटं बोलत नाही. Maharashtra सरकारचा डेटा काय सांगतो केंद्र सरकारच्या ह्याच्यामध्ये? त्याच्यामुळे Maharashtra ची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, शेतकऱ्यांची परिस्थिती, तुम्ही स्टोरी केली होती इथून, आता मी तिथूनच आले त्या रवी भवनच्या आजूबाजू, तिथे काम चाललेलं दिसलं, अर्धा दरवाजा उघडा होता, सगळं सामान पडलेलं होतं. ही स्टोरी तुम्हीच सगळ्यांनी इथून केली ना नागपूरची, आम्ही तुमच्याच चॅनलवर पाहिलं. पैसे द्यायला नाही. जलजीवन मिशन, मी उगाच टीका करणार नाही, आणि त्या चांगल्यालाही चांगलं म्हटलं पाहिजे. आणि मी 70 साल में काय हुआ यातला विचार करणारी नाही. Governance is continuity. प्रत्येक सरकार सगळ्या गोष्टी वाईट करत नाही, काही गोष्टी चांगल्या करतं, प्रत्येक सरकार करतं आणि it's continuity. आता मी तुम्हाला CR पाटलांचं उदाहरण देते. CR Patil जरी भारतीय जनता पक्षात असले तर जल जीवन मिशनचा कार्यक्रम जो दिल्लीतून आला तो चांगलाच आहे. जरी तो BJPने आणला तरी मी उगाच टीका करणार नाही, माझ्या पण क्रेडिबिलिटीचा विषय ना. तुम्ही म्हणाल सुप्रिया सुळे काही म्हणतात, जलजीवन कितना अच्छा प्रोग्राम, अच्छा है तो अच्छा बोलना चाहिए उसको. पण प्रॉब्लेम कुठे आला? इम्प्लिमेंटेशनमध्ये. Maharashtra मध्ये तुम्हालाही हा अनुभव असेल, तुमच्याही चॅनल्सनी त्याचं सगळ्याचं रिपोर्टिंग केलंय की जल जीवन मिशनमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला, हा प्रत्येक आमदार खासदार म्हणतो. मग आम्ही जेव्हा मुद्दा संसदेत मांडतो, कारण का 50% निधी केंद्र सरकारकडून येतं. काय सांगितलं CR पाटलांनी? मी इन्क्वायरी लावतो, मी आभार मानते केंद्र सरकारच्या अशा बाबतीत, कारण का जल जीवन मिशन Maharashtra मध्ये इफेक्टिव्हली इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही. हर घर जल आलंय का? किती करोड रुपयाचा चुराडा झाला.
याचा अकाउंटेबिलिटी कोण देणार? याचा ऑडिट केलंय का कोणी? हा भाषण करताना फार चांगलं वाटतं ऐकायला, पण ग्राउंड रियालिटी काय? इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स, या सरकारला फक्त बिग इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स पाहिजे. आज काय परिस्थिती आहे शिक्षणाची, आरोग्याची, क्राईमची, इन्व्हेस्टमेंटची? कोण घेणार या सगळ्याची जबाबदारी? शिक्षक आत्महत्या करतायत, जे जलजीवन मिशनमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या पैसे वेळेवर आले नाही. ह्याचं आत्मचिंतन सरकारने केलं पाहिजे ना. सरकार म्हणजे नुसता लाल दिवा नाही हो, त्याच्या पुढे जाऊन जबाबदारी असती, सेवा आहे.
मॅडम, सामाजिक न्याय विभागाचे मुख्य आयुक्त डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी नुकताच एक GR काढलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 20 वर्षापासून जे अत्याचारग्रस्त होते त्यांना आज त्यांची भरपाई मिळायला मार्ग मोकळा झालेला आहे. ज्या काळात तुमची सत्ता होती, तर याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, जर लोकांना न्याय मिळणार असेल तर आपण त्याचं स्वागतच केलं पाहिजे, पण नक्की त्याचा GR काय काय त्याच्या मागे नक्की आहे याचा अभ्यास करायला पाहिजे. कारण का ते हेडलाईननी उपयोग नाही, कारण का अनेक वेळा Maharashtra सरकार हेडलाईन्स करतं, इम्प्लिमेंटेशनला प्रॉब्लेम्स येतात. मी तुम्हाला 10 उदाहरणं पॉलिसी लेवलला देऊ शकते. Jal Jeevan Mission is the best example. इम्प्लिमेंटेशनला केवढ्या गॅप्स आहेत आणि एवढे बिग तिकीट प्रोजेक्ट्स असतात त्यांचे, पण ग्राउंडला काय परिस्थिती आहे Maharashtra सरकारची? आता एवढा आनंदाचा शिधा, काय झालं त्या शिद्याचं इलेक्शन झाल्यावर? का नाही तो दिला गेला गरीब कष्ट करणाऱ्यांना? का नाही वेळेवर ST SCच्या स्कॉलरशिप्स मुलांना पोचत आहेत? त्यांनी आठवत एक कार्यक्रम केला होता, सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळात सुधारणा करू. किती शाळा खरंच सुधारल्या, त्याचा ऑडिट केलंय कोणी? तुम्हाला आठवत असेल 10 वर्षापूर्वी यांचं सरकार आल्यावर सगळीकडे टॉयलेट, शौचालय करणार आम्ही, किती झाली, किती त्याच्यातली ऑपरेशनल आहे, त्याचं ऑडिट कोणी केलंय का कधी? त्याच्यामुळे ते ऐकायला खूप बरं वाटतं तो डेटा जेव्हा फेकला जातो तुमच्याकडे, पण फॅक्च्युअल ग्राउंडवर खरंच तेवढे बदल झालेत का हे बघा.
एक प्रश्न असा आहे, तुमच्यावरती विरोधी पक्षाकडून अशी नेहमी टीका केली जाते, काही प्रमाणात खिल्ली उडवली जाते, तुमचा पक्ष हा 3.5 जिल्ह्यांचा पक्ष आहे, हे यात काही सत्य नाही आहे. पुसदपासून सिरोंच्यापासून सगळीकडे पवार साहेबांचे कार्यकर्ते सगळीकडे आहे, जे आता तुम्हाला सोडून दुसऱ्या पक्षात गेले, मंत्री झाले, राज्यमंत्री झाले. हे सगळं असताना विदर्भामध्ये पहिले जे 10 प्रश्न आहेत ते ना आमच्या इकडच्या लोक काही घेत नाही किंवा संसदेत पोहोचवत नाही. 10 प्रश्न असे आहे, हत्तींचा इथे मोठा उपद्व्याप आहे, हत्तींनी जवळपास 10-12 जणांना दर महिन्याला मृत्यू होतो. गेल्या 10 वर्षात 500 पेक्षा जास्त वाघाच्या हल्ल्यात लोक मरण पावले. बिबट्यांचे हल्ले नाशिकमध्ये चर्चेचा विषय आहे.
हो, शिरूरला पण आमचे अमोल कोल्हेने.
भरडई आमच्याकडे धान भरडई केलं जातं, FCI धान भरडई करते. छत्तीसगड सर्वसामान्य जनतेवर जातो. हे सगळे प्रश्न जे आहेत तुमच्या पक्षाच्या वतीनं फार काही, म्हणजे जर आपले 10 प्रश्न जर काढले, तुमच्या पक्षाच्या वतीनं फार काही उचलले गेले असं काही दिसत नाही. त्यामुळे आता झालं गेलं जाऊ द्या, पण तुमच्या पक्षाच्या वतीनं विदर्भातले जे 10 महत्वाचे प्रश्न आहेत, बांबूपासून वाघापर्यंत, त्या संदर्भात तुमचा पक्ष कसा आगामी काळामध्ये?
नाही, एक तर आमचे वर्ध्याचे जे खासदार आहेत ते बऱ्याच या गोष्टीबद्दल बोललेले आहेत. जर तुम्ही अमरदादांची भाषणं काढली पार्लमेंटमधली तर त्या रेफरन्स तुम्हाला त्याच्यात नक्कीच मिळेल. आणि तुम्ही जर मला 10 प्रश्न काढून देऊ शकला जे तुम्हाला वाटतात की हे विदर्भाचे आहेत, तर मला असं वाटतं की पार्लमेंटमध्ये इलेक्शन टू इलेक्शन मतभेद जरूर असावे, ते असलेच पाहिजेत लोकशाही टिकवण्यासाठी. पण एकदा निवडून आल्यानंतर आम्ही 48 खासदार Maharashtra चे खासदार म्हणून आम्ही लढलं पाहिजे. आणि अनेक वेळा होतंही असं, आमचा प्रयत्न असतो की आम्ही तर इंडिया अलायन्सवाले ते एकत्र उभं राहतोच. तर तुमचे जे 10 प्रश्न तुम्हाला वाटतात ते तुम्ही जर मला जरूर दिले तर या पुढच्या 2 सेशन्स आहेत, एक डिसेंबरचं सेशन आहे, ते दुर्दैवाने या सरकारने खूप शॉर्ट केलेलं आहे, तेव्हा मला किती वेळ मिळेल माहिती नाही. त्यानंतर बजेट सेशन पण येईल. तर हे दोन्ही प्रश्न ह्या नाही तर बजेट सेशनमध्ये आम्ही मांडायची किंवा त्याचा फॉलोअप त्या त्या मंत्रालयात घेऊ, हे राजीखुशी घेऊ. आणि आमचा पक्ष किती मोठा आहे छोटा आहे तर ताकद येत जाते आणि जात जाते. गंमत अशी आहे की तुम्हाला हा प्रश्न विचारायची पण इच्छा होते, याचा अर्थ 3.5 असलो तरी नाणं अजून मार्केटमध्ये चालतंय. त्याच्यामुळे
मंत्री हसन मुश्रीफ यांचं एक वक्तव्य सध्या चर्चेला आलेलं आहे, ज्या वॉर्डात कमी मतं पडतील देण्यात याला आपण कसा बघतो?
संविधानाच्या विरोधात आहे, पूर्णपणे संविधानाच्या विरोधात आहे. हे सगळे प्रश्न तुम्ही जिथून आला तिथे का नाही विचारले? त्यांना विचारायला पाहिजेत ना, त्यांचे अलाइज आहेत. आणि त्यात कसं आहे की जो प्रिन्सिपल असतो ना त्याची जबाबदारी असते ना की आपण आपल्या शाळेमधले सगळे टीचर्स आहेत, स्टुडंट्स आहेत, यांची नैतिक जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे ना. सगळं विरोधी पक्षाने नाही, आम्ही विरोधी विचारणारच, पण त्याच्याबरोबर काहीतरी एवढी मोठी सत्ता, 200 आमदार होतो, एवढं मॅन्डेट त्यांना दिलंय, काय गरज आहे धमक्या द्यायची? आणि हे लोकशाहीच्या विरोधात आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात आहे. तर मग यांना संविधान मान्य नाहीये का? उत्तर यांना द्यावं लागेल.
काही बावनकुळे साहेब साधारणतः 50दा बोलले की आम्हाला 51% मतं पडतील स्थानिक स्वराज्यामध्ये, एवढा मोठा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आहे. तुमच्या पक्षाचा आत्मविश्वास किती आहे?
हे बघा, कुठलाही पक्ष हा पास कोणी व्यक्ती पास होण्यासाठीच आपण जातो. यश आणि अपयश आम्ही दोन्ही बघितलेलं आहे. आम्ही सत्तेत असताना पण असं कधी म्हणायचं नाही, कारण का आमच्या काय मॅनेजमेंट सिस्टम नसायच्या, आम्ही साध्यापणाने लोकांची सेवा करायचो. ही बाकीची बॅकरूम मॅनेजमेंट जी असते ना, ज्याच्यावरनं यांचे नंबर्स येतात सगळे, ते त्या बॅकरूम मॅनेजमेंटचे. आम्ही सरळपणे इलेक्शन लढलेले लोक आहोत. त्याच्यामुळे आम्हाला हे बाकीचे मॅनेजमेंट आणि ती जी मागची अदृश्य शक्ती आणि यंत्रणा असते ती आमच्याकडे कधी नव्हती. आणि ही अदृश्य शक्ती लोकशाहीसाठी घातक.
सरकार
उमेदवारांवर दबाव टाकण्यात येतो. त्या संदर्भात काय चांगले चांगले उमेदवारांना दबाव टाकण्यात.
नाही, अनुभव आम्हाला सगळीकडे राज्यात आलाय. आमच्या अध्यक्षांनी तर इथे तो म्हणजे खूप प्रकर्षाने मांडला त्यांनी. पण हे लोकशाहीसाठी घातक आहे हो. म्हणजे कोणी सत्तेत असलं तरी हे चुकीचं आहे. एखाद्या म्हणजे मला गंमत अशी वाटली की इतके लोक बिनविरोध आणि सत्तेमधले लोक 100 पार केली वगैरे अशा बातम्या चॅनल्सवर तुमच्या येत होत्या. मी विचार करत होते, मग ही लोकशाही त्यांना संपवून टाकायची आहे का? इलेक्शन बिनविरोध होण्यात.